नमस्कार, कमल किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला मटण थाळी बनवून दाखवत आहे. मटण फ्राय म्हणजेच मटण रस्सा भाजी आणि फ्राय पण बनवणार आहे. तर चला आता आपण ना 1 किलो मटण घेतलेलं आहे आणि मटण 2 वेळेस असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि धुतल्याच्या नंतर आता त्याला आपण 1 चमचा हळद मीठ लावून ठेवणार आहोत. तर आता असंच 15 मिनटं मटण बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण आता बारीक कांदे चिरून घ्यायचे. 5 ते 6 बारीक कांदे चिरून घेतलेले आहेत आणि गॅसवरती पातेलं गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा चांगला आपला ब्राऊन रंग होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता आपला कांदा चांगला असा तळलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं किंचित मीठ टाकल्याच्या नंतर कांदा पटकन तळला जातो. कांदा एकदम व्यवस्थित तळून झालेला आहे. आपलं मटण पण मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं आहे 15 ते 20 मिनटं. तोपर्यंत आपण सर्व कांदा हे सर्व आता व्यवस्थित परतून घेऊया. तर मी आलं लसूण खोबरं 1 चमचा आलं लसूण खोबरं हे सर्व त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आलं लसूण खोबरं टाकल्याच्या नंतर मिठाचं पाणी एकदम घट्ट म्हणजे मिठाचं सूप एकदम घट्ट असं चांगलं तयार होतं. भाजीला आपल्या एकदम चव छान येते. आता आलं लसूण पेस्ट खोबरे हे सर्व चांगलं तळून घेतलेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर 2 मिनटं असंच हलवून घ्यायचं. आपला कांदा पण चांगला तळलेला आहे. आलं लसूण कोथिंबीर खोबरे हे टाकलेलं पण एकदम छान परतलेलं आहे. तर चला आता आपण जे मटण मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं आहे ना ते त्याच्यामध्ये आता टाकून घेणार आहोत. आपण मटणाला हळद लावल्यामुळं किंचित हळद त्याच्यामध्ये आता थोडीशी टाकून घेतलेली आहे. हळद टाकल्याच्या नंतर असंच 1 मिनिट हलवून घेतलेलं आहे. एकदम चांगलं परतून आता नंतर त्याच्यामध्ये मटण टाकून घ्यायचं. हळद मीठ लावून ठेवलेलं मटण पण आता त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही मटणाची भाजी कशी बनवता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण माझी पण कशी वाटली तुम्हाला मटणाची भाजी ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मटण टाकून असंच 5 मिनटं बारीक गॅसवरती हलवून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण एक वरती डिश ठेवून त्या डिशमध्ये पाणी 1 तांब्याभर पाणी ठेवायचं आहे.
पाणी चांगलं गरम झाल्याच्या नंतरच त्याच्यामध्ये टाकायचं. पाणी आता आपलं एकदम चांगलं गरम झालेलं आहे, का तर थोडंसं पातेलं लहान आहे ना, त्यामुळं मी नंतर लगेच पाणी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. खाली लागण्याची शक्यता असते ना, त्यामुळे गरम झालेलं पाणी टाकून आता चांगले उकळून द्यायचं आहे असंच. तुम्ही दुसरीकडं म्हणजे गॅसवरती पाणी उकळायला ठेवलं तरी चालेल. आणि कधी पण मीठ भरपूर टाकायचं, म्हणजेच चवीनुसार मीठ टाका, जास्त पण टाकू नका. मीठ टाकल्याच्या नंतर मटणाला छान चव येते, पण खारट होण्या इतकं टाकू नका. आता आपलं मटण अर्धा पाऊण तास एकदम चांगलं शिजलेलं आहे. तुम्ही पण पाहू शकता मिठाचं सूप किती घट्ट बनलेलं आहे. मटण पण पूर्ण शिजून झालेलंच आहे. मटण चांगलं शिजल्यावर एकदम रशी छान होते. तर आता आपण मटण पण शिजलेलं आहे आणि कांदा खोबऱ्याचं वाटण बनवणार आहोत. कांदा खोबऱ्याचं वाटण बनवण्यासाठी असे 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि लोखंडी तव्यामध्ये शक्यतो मसाला भाजा. आता कांदा पण एकदम चांगला लाल भाजून घेतलेला आहे. खोबऱ्याचे उभे चिरून असे काप करून घेतलेले आहेत, ते पण आता ब्राऊन रंगावरती तळून घ्यायचे. म्हणजे खोबरं, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर हे सर्व वाटण असं भाजून घ्यायचं. हे वाटण बनवल्याच्या नंतर मटणाची भाजी एकदम चवीला छान आणि चविष्ट अशी होते. तर असंच वाटण तुम्ही मटणाच्या भाजीला बनवत जा. नॉनव्हेजची कुठलीही भाजी असू द्या, तुमची अंडा मसाला असू द्या, नाही तर अंड्याची अशी फोडून आपण करतो ती पण असू द्या, तरी पण तुम्ही असं वाटण बनवल्याच्या नंतर एकच नंबर भाजी चवीला होणार. कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे सर्व वाटण आता थंड होऊन द्यायचं आहे. तळून घेतल्याच्या नंतर 10 मिनिटासाठी. 10 मिनिटं झाल्याच्या नंतर म्हणा आपण मिक्सरला ते बारीक करून घेणार आहोत. तुम्हाला जर मटणाची रशी जास्त बनवायची असेल तर तुम्ही घरी बनवलेला इसूरसुद्धा त्याच्यामध्ये टाकू शकतात. आता मी वाटण एकदम चांगलं वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. तर चला आता आपण गॅसवरती पातेल्यामध्ये 2 चमचे तेल, तुम्हाला तेल किती आहे कमी जास्त प्रमाण तुम्ही टाकू शकतात. तर आता 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपण जे कांदा लसूण खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे ना ते पण टाकले. तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही वाटण बनवा. तुम्ही वाटण तयार करून ठेवलेलं असेल तरी पण चालतं. तर चला आता आपल्याला पातेल्यामध्ये खाली लागू नये म्हणून सारखं असं हलवत राहायचं आहे. मसाला करपण्याची शक्यता असते ना, त्यामुळं आता एकदम चांगला मसाला परतला आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण घरगुती पद्धतीने बनवलेला काळा मसाला, लाल तिखट, हळद हे सर्व मसाले त्याच्यामध्ये टाकून घेतलेत.
एकदम कोल्हापुरी स्टाईल झणझणीत असं मटन रस्सा भाजी ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्ही कशी वाटली माझी ही रेसिपी ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण मसाला एकदम व्यवस्थित परतलेला आहे. आता मिठाचं सूप त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला भाजी किती बनवायची आहे तेवढीच तुम्ही भाजी बनवा, पण एकदम छान अशी भाजी लागते. कोल्हापुरी स्टाईल झणझणीत मटन रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. आता थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि एक उकळी येऊन द्यायची आहे. अगोदर आपण थोडंसं मिठाचं सूप टाकून घेतलेलं आहे, म्हणजे ते शिजून घ्यायचं, मग तेल सुटतं चांगलं. असं 2 मिनटं शिजून घेतल्याच्या नंतर मग तुम्हाला किती पाणी ॲड करायचं आहे ते टाका. व तुम्ही घरगुती पद्धतीने विसूर बनवलेला असेल तर तुम्ही घटपातळ रशी होण्यासाठी तो एक वापरू शकता. तुम्हाला जास्त बनवायचं नसेल तर मिठाचं सूप टाकून कोल्हापुरी झणझणीत मटन रस्सा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. बघा आपली भाजी एकदम कशी भाजीला तरी आलेली आहे. आणि सुक्कं मटन फ्राय म्हणजेच काय नाही, त्याच्यापणामध्ये हेच मसाला टाकायचा आणि मिठाचं मटण शिजलेलं आहे ते फ्राय करायचं. तर चला आपली कोल्हापुरी झणझणीत मटण थाळी तयार झालेली आहे. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.